पुरं दिस भर तुझ्या फिरतो माग मागन, जीव झाला येडा तुझा रात रात जागन. पुरं दिस भर तुझ्या फिरतो माग मागन. जादू मंतरली कुणी सपनात जाग, पण नशिबी धोका आता धावला. तुझ्या प्रीतीचा हरीच मला चावला, तुझ्या प्रीतीचा हरीच मला चावला. माझ्या पान पान वाट मध्ये लागली आणि तू अजूनही माझ्याकडं पाहिना.
अनेकांचे आत्तापर्यंत घोटाळे उघड करणारे, अनेकांच्या मागं ईडी लावणारे, आता त्यांचीच सीडी बाहेर आली असा मीम्सचा पाऊस पडलाय आणि ते नाव म्हणजे भाजपाचे नेते आणि माजी खासदार किरीट सोमय्या यांचा. किरीट सोमय्या यांचा हा कथित व्हिडिओ सध्या टी व्ही चॅनलवर आणि सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. आता या व्हिडिओ मागचं कारण काय, हा व्हिडिओ कोणी काढला आणि हा व्हिडिओ आणि ह्या व्हिडिओमध्ये नेमकं किरीट सोमय्या करतायत का हे आपण सविस्तर पाहू. आता हा व्हिडिओ सांगितला जातोय तो म्हणजे किरीट सोमय्या यांचा. किरीट सोमय्या हे कोणाशी तरी मोबाईलवर व्हिडिओ कॉलद्वारे अशा प्रकारचा प्रकार करत आहेत कॉटवर झोपून, आणि ते एकदम अश्लील प्रकारातला असल्यामुळं हा व्हिडिओ ब्लर करण्यात आला आहे. आता यामधून कुठल्या तरी महिलेचा लैंगिक छळ केला जातोय का याचं सुद्धा असं सुद्धा या ठिकाणी वाटतं. आणि याच व्हिडिओवरून जे विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते आहेत अंबादास दानवे यांनी अशा काही महिलांचे माझ्याकडे तक्रारी आहेत किरीट सोमय्या यांच्या विरोधात, मी त्या वेळ आणि काळ आल्यावर नक्कीच समोर आणणार आहे, अंबादास दानवे यांनी सांगितलं आहे. एकंदरीत जर आपण पाहिलं तर हा व्हिडिओ सध्या मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय आणि या व्हिडिओ मागची सत्यता पडताळून पाहण्यासाठी आणि हा व्हिडिओची खरी कहाणी काय आहे हे जाणून घेण्यासाठी किरीट सोमय्या यांनी राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र लिहिलं आहे आणि या व्हिडिओची योग्य ती चौकशी करून कारवाई करावी अशी मागणीसुद्धा केली आहे. एकंदरीत जर आपण पाहिलं तर अशा प्रकारे एखाद्या लोकप्रतिनिधीचा, एखाद्या राजकीय नेत्याचा अशा प्रकारचा व्हिडिओ व्हायरल होणं हे कितपत योग्य आहे किंवा व्हायरल करणं हे योग्य आहे का हे सुद्धा आपल्या या ठिकाणी पाहावं लागेल. मात्र मागच्या काही काळामध्ये जर पाहिलं तर अशा काही व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल झाले होते. आता हे व्हायरल होत असतात की व्हायरल कोणी करत असतं की मुद्दामून अशा प्रकारचं शूट करून एखाद्याची बदनामी करण्यासाठी, एखाद्याचं नाव खराब करण्यासाठी अशा प्रकारचा प्रकार केला जातो. या संपूर्ण प्रकरणावर, अशा व्हिडिओवर तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.